आज आपण पाहणार आहोत की सध्या खूप जास्त व्हायरल होत असलेल्या एका बातमीबद्दल. कोणती ती बातमी? तर सोशल मीडियावर आणि काही यूट्यूब चॅनल्सवर बातमी फिरते की पीएम किसान योजनेत शेतकऱ्यांना थकीत हप्त्यासह रुपये अठरा हजार मिळणार व नमो शेतकरी योजनेत एकत्रितपणे बारा हजार मिळणार, म्हणजे सगळे थकीत हप्ते मिळणार. तर ही बातमी खरी आहे की खोटी तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पहिले बातमीची पार्श्वभूमी जाणून घेऊ. पीएम किसान ही केंद्र सरकारची महत्त्वाची योजना आहे, ज्यामध्ये दरवर्षी शेतकऱ्यांना सहा हजार रुपये तीन हप्त्यांमध्ये दिले जातात. महाराष्ट्रात त्याचसोबत नमो शेतकरी योजना आहे, ज्यामध्ये राज्य सरकार शेतकऱ्यांना मदत करते. काही युट्यूब चॅनलचा दावा आहे की बाराव्या हप्त्यापासून ते अठराव्या हप्त्यापर्यंतचे हप्ते मिळणार आहेत, म्हणजे सर्व थकीत हप्ते पीएम किसानचे मिळणार. किती? अठरा हजार रुपये मिळणार व नमो शेतकरीचे बारा हजार रुपये मिळणार. तर मग सत्य काय आहे तेच तपासू. मी योजनेच्या अधिकृत वेबसाईट, बातम्या व प्रेस रिलीज सर्व काही तपासलं आहे. कृषी मंत्री यांनी संसदेत दिलेल्या उत्तरामध्ये स्पष्ट सांगितले आहे की पीएम किसान मध्ये सध्या सहा हजार पेक्षा जास्त पैसे देण्याचा कोणताही विचार नाही, म्हणजेच अठरा हजार रुपये मिळणार अशी कोणतीही घोषणा झालेली नाही. त्यामुळे ही बातमी खोटी आहे. नमो शेतकरी योजनेची तपासणी. महाराष्ट्रातील नमो शेतकरी योजनेमध्ये सुरुवातीला केंद्र सरकारकडून सहा हजार रुपये व राज्य सरकारचे सहा हजार रुपये असे मिळून बारा हजार रुपये मिळायचे. अलीकडेच राज्य सरकारने राज्याचा हिस्सा वाढवून नऊ हजार रुपये इतका केला आहे. त्यामुळे एकत्रित रक्कम ही आता पंधरा हजार रुपये वार्षिक होणार आहे. त्यामुळे सध्या बारा हजार रुपये मिळणार ही बातमी खोटी आहे, ही अफवा आहे, यावरती विश्वास ठेवू नका. लोकांमध्ये गोंधळ का होतो? तर सोशल मीडियावर बातमी ही पटकन व्हायरल होते, परंतु त्याची कोणीही पडताळणी करत नाही. काही युट्यूब चॅनल्स व्ह्यूज मिळवण्यासाठी अठरा हजार रुपये मिळणार किंवा आणखी काही अफवा पसरवतात, त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये चुकीचा समज पसरतो. कोटीमध्ये दिलेली एकूण मदत आणि वैयक्तिक मदत यामधला लोक फरक करत नाहीत. म्हणजे कोटीमध्ये संख्या जास्त असते, परंतु गैरसमज लोक करून घेतात. आता हप्ता नाही येण्याची कोणती कारणे आहेत तर ऐका. पहिलं कारण, आधार कार्ड जर बँक खात्याला लिंक नसेल व ई केवायसी पूर्ण झालेली नसेल तर हप्ता येण्यास विलंब होतो. दुसरं, आधार कार्डवरती नावाची स्पेलिंग आणि बँक खात्यातील नावाची स्पेलिंग जर चुकीची असेल किंवा I F C code जर चुकीचा असेल तर हप्ता हा मिळत नाही.
तिसरं म्हणजे जमिनीचे मालकी हक्क स्पष्ट नसेल किंवा एकाच शेतकऱ्याने वेगवेगळ्या नावाने अर्ज केला असेल तर हप्ता हा मिळत नाही. तर ही आहेत काही कारणं हप्ता न येण्याची, ती तुम्ही जाणून घ्या व काही चुका असतील तर त्या दुरुस्त करा. आपण पाहिलं ना की अफवा आणि सत्य यात किती मोठा फरक आहे. पुढे अशी कोणतीही माहिती आली तर लगेच विश्वास ठेवू नका, त्याच्या अधिकृत वेबसाईट चेक करत जा. पीएम किसानचा पुढचा हप्ता येतो की नाही हे नेहमी अधिकृत पोर्टलवरती जाऊनच बघत जा. बेनिफिशरी स्टेटस तुम्ही तपासत जा. जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल, जर काही माहिती मिळाली असेल, जर खरी माहिती वाटत असेल तुम्हाला तर एक लाईक जरूर करा आणि ह्या अशाच खऱ्या माहितीसाठी योजना घरपोच या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. हा चॅनल तुमच्याचसाठी आहे. योजनांची नवीन नवीन माहिती तुम्हाला या चॅनलवरती भेटत राहील, त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन प्रेस करा, आलेलं प्रत्येक नोटिफिकेशन तुम्हाला पोहोचेल. आणि ही माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. तुमचा प्रतिसाद असाच राहू द्या. धन्यवाद.